नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेती पिकासाठी पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख नव्याण्णव हजार रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. मित्रांनो, राज्यात ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मित्रांनो, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला होता. शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, कांदा, मूग, उडीद पिकासह फळबाग पिकांचं सुद्धा इथे नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकरी तातडीने मदतीची मागणी करत होते. या संदर्भात विभागीय आयुक्तांच्या प्रस्तावानुसार राज्य सरकारने निधी वितरणास अठरा मार्च रोजी मंजुरी दिली आहे. मित्रांनो, यामध्ये विभागासाठी अमरावती विभागासाठी ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या विभागीय प्रस्तावानुसार पाचशे चोवीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये अमरावती विभागातील चार लाख नऊ हजार पाचशे एकोण एकोणसाठ बाधित शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार अमरावती, अकोला, यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे छत्तीस आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता, अमरावती विभागासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाईची येथे पाचशे चोवीस कोटी येथे मंजूर झालेले आहे. तर यामध्ये मित्रांनो तीन जिल्ह्याचा येथे यामध्ये समावेश आहे, चार जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ आणि बुलढाणा या शेत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाचशे चोवीस कोटी मंजूर करण्यात आले असून या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मार्चच्या अखेरीस हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते वर्ग करण्यात येत आहे, अशी माहिती विभागीय आयुक्त यांच्याकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांना निधी वितरणास मंजुरी सुरुवात झालेली असेल. तर मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला खरोखर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच पद्धतीने भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.